काय इकडे बघा, आमचा निघाचा वेळ झाला ना, इकडे घाई गडबड अशी झाली का सगळे सगळे हे केले. इकडे बघा, पकडा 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 पकडा. साईराम ताई, साईराम ताई, ओम साईराम. साईराम बंधू, साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ भाऊ, जय साईनाथ, ओम साईराम.
ओम साईराम. खूप छान तुम्ही व्हिडिओ बनवता, आम्हाला खूप आवडतं. मी बघतो नेहमी, तुमचा सबस्क्रायबर आम्ही. Thank you.
जय साईनाथ.
जय साईराम.
बाबांची कृपा, तुमचा आशीर्वाद.
खूप आनंद झाला भेटून तुम्हाला. मला वाटतं एवढ्या वर्षी येतो, 16 वर्षात पहिल्यांदाच माझी भेट झाली तुमची, कारण मी कधी म्हणजे येतो. गुड मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या वाजल्यान 5 आणि चालू झाले बाबांची आरती पालखीची. लोक अजून उठतायत, तयारीला लागले आहेत सगळी.
इकडे वा ना जरा.
मग मी एवढा वेळ नुसतं असा फ्लिप करतो मोबाईल. काय मग साईराम, चला निघायचं ना?
निघू निघू निघू.
नाही नाही, जाऊ ना. साईराम.
साईमाई सकाळी चाय पिया.
तुम्ही चाय पिया, पण जरा तसा चाला पण ना जरा फास्ट फास्ट जरा.
तुमच्यापेक्षा फास्ट चालतो.
काय साईराम?
तुम्ही पळाता कसं आम्हाला बघून?
अरे पळत नाही आम्ही, आमची चाल तेवढी स्पीड आहे.
हे लगेच सांगतात, हे बाबा हे लोकल डेंजर आहेत. मग का पळाले आम्हाला?
साईराम.
साईबाई सकाळ.
साईमय सकाळ.
दिवस पाचवा.
दिवस पाच.
सकाळचे किती वाजले आता? 6.
वाजले 6 वाजून 10 12 मिनिटं.
6 वाजून 12 मिनिटं झाले.
तुम्ही आतमध्ये वा.
आज 18, आमचा 18 ग्रुप. त्याच्यामध्ये नवीन मेंबर जॉईन झालेले आहेत.
त्यांचं इंटरव्ह्यू घ्या.
त्यांचे त्यांचे सहर्ष स्वागत आहे आमच्या ग्रुपमध्ये.
सिद्धू
आणि हर्ष.
हर्ष, त्यांना तर ओळखता तुम्ही, आपले रोजचेच आहेत.
आंब्यांच्या सीझन मध्ये यांचं खूप डिमांड.
यांना खूप मान आहे पालखी.
पालखीत वाजवण्यासाठी आणि हॉल्टवर आंब्यांचं.
नाही, नाही.
अरे मयुरेश, कुठे चाललाय तू? चालत चाललाय का धावत चाललाय? आजच पोचशील शिर्डीला नाही तर तू.
ए सरका.
कमसे कम किती चाललो आपण सुद्धा आपण?
5-6 किलोमीटर.
5-6 किलोमीटर चाललोय.
पालखी 4 किलोमीटर.
पालखी 4 किलोमीटर आमची पुढे गेली आहे ना, आम्ही मागे आहे पालखी बसून पाठी.
वेगळी पालखी.
आणि कडू सांगतो, आमची वेगळी पालखी आहे.
पालखी घेणार नाही, काय काय बी बोलतोय.
साईराम, या इकडे या जरा, आम्हाला पण भेट द्या थोडी. काय काट्याच्या वरतून गेला कसा तू?
आपण खातो तो हा जिरावाला.
आताच नाश्त्याच्या हॉलला पोचलोय.
घ्या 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 साईराम, या या नाही भागवायला लागतं आज आम्हाला.
चला या.
साईराम, या, पाणी घ्या, पाणी घ्या. साईराम, पाणी घ्या. साईराम.
हा भाऊजी, हा बोला. साईराम. हे लोक कावड घेऊन चाललेत, पायी कावड यात्रा आहे. आटगावावरून आलाय हा, आटगाव इकडचाच आहे कुठला. हे दादा भेटलेत आपल्याला, ते लोक ही कावड घेऊन चालल्यात टाकेदवरनं, घोटी टाकेत ना, घोटी टाकेदवरनं चालल्यात ते चांदवडला. चांदवडला कुठलं मंदिर आहे?
जय भोलेनाथ.
जय भोलेनाथाचं, म्हणजे आपल्या भोले शंकर भगवानाचं मंदिर आहे तिकडे ते कावड घेऊन चालल्यात. त्यांचं पहिलाच वर्ष आहे त्याचा हा.
दुसरे.
दुसरं वर्ष आहे, सॉरी सॉरी, दुसरं वर्ष आहे त्यांचं. चला, ओम साईराम.
ओम साई.
चालता चालता एक छोटासा ब्रेक घेतलेला, भाईने आवाज दिला, नवनाथ ये बोलते इकडं. ओम साईराम. तर मग थांबलो त्यांच्याजवळ थोडा वेळ, 5 मिनिटाचा ब्रेक केला ना, लगेच निघलो त्यांच्यासोबतच. आता आता आपण डायरेक्ट हॉल्टवर जा. समोर तर आपला हॉल्ट दिसतो एक, असं एकच किलोमीटर ना भाई?
अर्धा किलोमीटर.
अर्धा एक किलोमीटर आहे. आणि आपण आलो आता आपल्या हॉल्टवरती. अनिल हे पण आले सुद्धा, हे पण पोचलेत आपल्या हॉल्टवर आता, जस्ट आताच आलेत ते पण. चला या हॉल्टवर जाऊया आपण.
पृथ्वी समुद्र पर्यंताया एक राळीते देशे श्लोको भीतो मरुतो परिवेष्टारो मर्दस्यावसुनुग्रहे.
आया आया उरला उरला आया उरला. काय इकडे बघा, आमचा निघाचा वेळ झाला ना, इकडे घाई गडबड अशी झाली का समोर बघा पाऊस किती आले ना, इकडे सर्व तंबू काढायची घायमेल झाली आमची. इकडे बघ सगळे सेवेकरी आणि सर्व पदयात्री सगळी कामाडी लागले ना या करायसाठी. पावसा थांबा थांबा थांबा, सावकाश सावकाश. चला ए पदयात्री इकडे पकडा लवकर.
खरोखर 40 शब्द
ए रस्सी आण रे, लवकर घ्या लवकर रस्सी. बघा आमचे दादा हे अपंग आहेत तरी सुद्धा आम्हाला सेवा देतात ते. आमच्या पालखीमध्ये बघा ते इकडे बघा सुमित बघा, पदयात्री असून सुद्धा ते काम करतात सर्व.
एवढे सगळे सामान लगेच गेला.
झोपले तर वाटत, तुम्हाला काही माहित नाही ना?
गेला तर निघाला. आता कोण
काय झालं?
ए तिकडनं तिकडनं इथं थांब, तिकडनं येऊ दे,
आता बघा पहिला कोण आलेला आपण कुठवलं तर
या लवकर.
सावकाश सावकाश उडाल नाही तो.
बस जाऊ द्या रिटर्न.
ए येऊ दे वापस इकडं, इकडे ये इकडे ये.
आलं आलं आणि आता लगेच एक आनंदाचा क्षण इकडे लक्ष द्या. एक आता हे आपण आपले सगळ्यांची एकजुटीने हा काम केल्यानंतर इथं 15 मिनिटं म्हणजे गाडी बोलवा डीजे इकडे. म्हणून एक वेळोवेळी म्हणून डीजेची गाडी आतमध्ये येत आहे आणि एक जलद करूया 10 मिनिटाचा 2 मिनिटाचा. आणि आता निघायचं तेव्हा निघू, पण आता आपल्याकडे वेळ हवा सुटलेले आहे आणि गाणं लावूया आपण आणि मजा करूया. हे गाड्या येतो आतमध्ये बोलावली निघूया.
डीजे डीजे वाजू डीजे.
हा वाटला
डीजे डीजे वाल्याने डीजे बंद केला.
जेव्हा माईक घेतला हातात जेव्हा मी
डीजे वाले बंद केला.
हा चालेल चालेल, डीजेवाल्याचे त्यांना पण त्यांच्या वस्तू सांभाळायच्या, त्यांची काळजी घ्यायची आहे, म्हणून त्यांनी केलं ते बरं केला. पण हे बघा, जेव्हा माईक हातात घेतला आणि आतापर्यंत 15 मिनिटं झाले, तर इथं 15 मिनिटापूर्वी आपण सगळे कुठे कोण झोपलेला होता, पण आता इथं तंबू पण नाही, कार्पेट पण नाही, पण नाही राहिले. मी आज एवढी एवढी किती आता एवढ्या पोरांची शक्ती आता इथे एकदम प्रदर्शन प्रदर्शन झालेलं आहे आपल्या मंडळातल्या कोणाकडे काय वागू शकणार नाही.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
आता तुम्ही ठरवा कसं आपण निघू, काही प्रॉब्लेम नाही.
गाडीला कोणते मोबाईल आहेत ते करा बरं, गाडीला मोबाईल आहेत ते करा.
हा, आता बघा, हे बघा सगळे.
आपली पालखी 4:15 वाजता, 4:30ला निघते, पण आज 3च वाजले न पालखी आपली निघले, कारण ह्या पावसाचा अंदाजा बघा त्याचे मुलं. साईराम.
पलापल झाली.
काय भाई, पलापल बोलते दिसते, फुल पलापल.
तरी प्रयागराजचा गंध काय थांबत नाही.
नाही नाही, तो नाही थांबला पाहिजे भाई, तो थांबला नाही पाहिजे. यज्ञेश काय बोलते, लय धाव धडपड ना. साईराम साईराम.
बनवतो कल्टी मार.
पॅकअप बरोबर गेलाय ना? आऊसावर पाणी लागलं ना पाहिजे का मागे. चला, आपण निघालेलो. आपली पालखी आता आज लवकरच निघालेली आहे पालखी आपली. साईराम. साईराम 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 साईराम.
साईराम, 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 साईराम. साईराम, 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 चला पुढे, चला साईराम पुढे. साई बाबा की जय.
DJ Karan.
लंगड्या पायाला माझ्या दर्शन द्याल का, दर्शन द्याल का? लाड लाड करून
मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेला शिर्डीला, बाबांनी नेला शिर्डीला, नेला शिर्डीला, बाबांनी नेला लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला.
साईला आला आला रामनवमीचा सण आला, काय पाहू तिथे दिसते साईलीला. Welcome to Sailila. Sairam, Sairam.
साईराम, साईराम.
साईराम ताई, ओम साईराम, ओम साईराम. पासून यांची मी वाट बघत होतो का याच्यातलं पाणी कधी पियाला भेटतं, कारण इकडं आल्यानंतर हा असा पाणी पियाला खूप कमी भेटतो. आमच्याकडे आमच्या पालखीमध्ये एक मामा होते, ते यावर्षी आले नाही. आम्हाला त्यांच्याकडनं असं पाणी भेटत, ते स्कूटीला लटकून आणायचे पाणी आम्हाला ते, आणि आज तुमच्याकडनं भेटलं आम्हाला. ओम साईराम, धन्यवाद.
साईराम, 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 ओ साईराम, साईराम, साईराम. प्रसाद आहे का त्याच्यात? ताई, ताई, प्रसाद घ्या. साईराम धाबा, साईराम धाबा. चला, ओम साईराम.
साईराम बंधू, साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ भाऊ, जय साईनाथ. ओम साईराम.
ओम साईराम. खूप छान तुम्ही व्हिडिओ बनवता, आम्हाला खूप आवडतं. मी बघतो नेहमी, तुमचा सबस्क्रायबर आम्ही. Thank you.
जय साईनाथ भाऊ, बाबांची कृपा, तुमचा आशीर्वाद.
जय साईराम. खूप आनंद झाला भेटून तुम्हाला.
<laughs>
मला वाटतं एवढ्या वर्षी येतो, 16 वर्षात पहिल्यांदाच माझी भेट झाली तुमची, कारण मी कधी म्हणजे येतो.
हा.
बजरंगी धावून आला, हे आला हो आला, हनुमान आला, हे.
आता 3 वाजल्यापासून आता इथं आपल्या आरतीच्या हॉलला पोहोचलेलो आहे जागेवर आपल्या, आणि पालखी आपली आलेली आहे आपल्या आरतीच्या हॉलवर. बोला ओम साईराम. इथं थांबलोय आता मस्त की. पहिले इथं समोर नळ होता, त्या नळावर जाऊन मी मस्त की आपला हातपाय धुतले, मी हात धुले आणि तोंड धुतला. आता पालखी इथं ठेवलेली आहे आपली. इथं आता जय साईराम, जय साईराम. आणि आता आपण पालखी इथं आरती आरती थांबलेलो आहोत. आणि संध्याकाळचा नाश्ता तुम्हाला दाखवतो इकडे. इकडे आपला संध्याकाळचा नाश्ता भेलभत्ता चालू आहे. हे बघा, संध्याकाळचा नाश्ता आपला भेलभत्ता इथे आहे.
पालखी घेतल्यानंतर बघा असा दमाला होतं आणि मग वरती पाय करावं लागतात असे. आणि हे दोन चिमण्या बघा. साईराम साईराम. बघा चालून चालून हे झेंडा निशाणीच्या बरोबर होते हे सर्व पदयात्री आपले. हा ना साईराम बस का जरूर. इकडे बघा हे एवढे सर्व आम्ही एकत्र होतो पालखी. साईराम साईराम साईराम. एवढे सर्व आम्ही पालखीला घ्यायसाठी आणि निशाण घ्यायसाठी होते सर्व. साईराम साईराम. बघा आपल्याला थांबल्यानंतर कुठे ब्रेक भेटला तर असा आराम करावा लागतो, पाय वर करायला लागतात. कंटिन्यू चालत असतो आपण, थांबत नाही. आता कमसे कम 3 घंटे आम्ही कंटिन्यू चालत होतो, पालखी घेत होतो. त्याच्यानंतर मग आता इथं आरतीच्या हॉलला थांबलो आम्ही. चला साईराम.
तुमच्यातच आहे ना. आपल्यासाठी एक सूचना आहे, आपला हॉल्ट आहे ना आता घाट चढल्यावरती 2.5 किलोमीटर पुढे गेलाय, म्हणजे जास्त काहीच नाही, फक्त 20-25 मिनिटं तेवढं आपल्याला कव्हर करायचं आहे. तेवढ्याला सगळ्यांनी सहकार्य करा, जेवढे होते तेवढं सगळ्यांनी सहकार्य करा. डीजे बरोबर पालखी काढूया आपण, असंच नाचत गाचत जाऊया, मागे पुढे मागे पुढे पालखीला खांदा लावत सगळ्यांनी या, एकत्र मिळून आपण घाट चढूया आणि नंतर वरती 2.5 किलोमीटर फक्त. मरुपुत्रं प्रभुवं मायमोचित्तशुते चित्त महामार्षिन् मुदा शरणं सुधांशुप्रतं प्रकाशं कृपातपात्रं तव साईनाथ त्वदीय पादा समाक्षिप्तान्ना स्वच्छाय या तापमापाकरोतुम् उपासनादैवत साईनाथ सवेनोर्योपासनुल्लासं रमेव मेवा तव पदोमे वृंदो यदाब्दमक्रान्दलोकः अनेक जन्मार्जित पाप संशयो भवेपद सर्व.
रुसो मम प्रियांगणा प्रियसुतात्मदायी रुसो
बंधुही
ससुर सासुबाई रुसो नरक
संती देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वय श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय महं कामेश्वरो वैष्णवानो ददातु. कुबेराय वैष्णवाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राजमहाराजमाधिपत्यमयं समंत पर्यायी सस्यार्वभौमः सर्वायुष अंतादा परार्धाता पृथ्वी समुद्र पर्यंताया एकराळी.
आताच आरती झाली आपली, न सर्व नाश्ता करायला बसल्यात न पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे.
जोरात एकदम. थोडी थोडी नाचवतोय.
समोर बघा पाऊस येईलच येईल, 100% येणार.
पाऊस येणार आता.
इकडे बघा पावसाने पूर्ण अंधार टाकलेले, पूर्ण अंधार.
चला खाऊन घ्या सर्वांनी लवकर, चहा टेन्शन घ्या.
पावसाला सुरुवात झालेली आहे.
सागर भरलाय ग, वारा कसं ग, आई माझी गडीवर बसली ना आई.
आवाज बघा. आणि आम्ही घेतले खायला भेल मस्तपैकी. आणि तुम्ही पण या इथं खायला, आनंद घ्यायला. आणि पाऊस असा आलाय का सांगून ना, एकदम जबरदस्त.
चिन्मय लासे यांचा बर्थडे उद्या आहे.
खूप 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 मजा येणार आहे उद्या आजच्या ब्लॉगमध्ये, कारण पावसामध्ये भिजण्याचा आनंद पालखी घेऊन ती वेगळीच मजा आहे.
उद्याला आपल्याला काय लसी येणार आहे बर्थडे. हॅपी बर्थडे चिन्मय लासे.
जो पालखीला येतो त्यालाच माहीत पडतो तो आनंद काय असतो तो.
चला आणि आपल्या पार्टीवर भेटणार आहे.
बघा आपली पालखी आता सिन्नरच्या घाटामध्ये प्रस्थान झालेली आहे. सर्व पदयात्री आपल्या सोबतच आहेत. आणि एकीकडं पाऊस वरुण राजा हा आवाज करतोय. जाम सुसाट धावत आम्ही. चमकेल ना? साईराम साईराम. थोडी चमकेल ना तर जरा मला कसं बरं वाटतं जरा कॅच करायला. वीज चमकली पाहिजे कुठे. चमकते. चला कांदा लावत चला, साईराम कांदा लावत चला.
साहेब ओम साई जय साई, ओम साई जय साई, ओम साई जय साई, ओम साई जय साई, जय साई, ओम साई जय साई, ओम साई, साहेब बाबा के जय. काय चाललंय बाबा याचा?
शिर्डीला न्याल का?
आज आता आम्ही ऑल्टो आलेलो आहो, कारण आजचा हॉल्ट आहे ना आपण घेतलेला तो इथं लॉन्च घेतलेला, कारण पाऊस पडत होता खालती घाटाच्या सिन्नरच्या, त्याच्यामुळं इथं हॉल्टपासून घाटाच्या वरती आपला हॉल्ट असतं, त्याचे जस्ट 2-2.5 किलोमीटर पुढं आणले इथं हॉल्टो आता येऊ लॉन्चमध्ये. आता पाऊस पडला तरी काय टेन्शन ना, पालखी भिजणार नाही ना कोणाची बॅगा भिजणार ना कोणाचे कपडे भिजणार. आजचा दिवस इथं काढू, मग उद्या तर बघूया काय करतात ते उद्या. चला मग भेटतो थोड्या वेळानंतर. जेवण वगैरे झाला, मस्त जेवून आलो.
हा मोठा उत्सव आहे शिर्डीला आणि याच्यात आपण शिर्डीला जातो आणि शिर्डीला निघणाऱ्या पालख्यामध्ये आई एकविरेची पालखी आहे, एकविरेला पण आपण जातो.
पनीर टिक्का होता आणि डाळ भात चपाती होती. आता सर्व जेवायला बसल्या.
तर बोलायचं एवढंच होतं, हे होतं शिर्डी जे आशीर्वाद आपण बघत आहेत, बघत आहेत आणि त्याच्यामध्ये स्वतः भूमी लावले हे लोक आपलं प्रेम आपल्या सगळ्यांमध्ये पदयात्रेमध्ये इथे एकच सांगतो, किती वेळा जरी आठवड्यातून डायलिसिस केलं तर 3 वेळा आपण शेवटच्या अखेर.
एवढा दमलोय ना का आज खूपच दमल्या आणि आज लवकर झोपायची इच्छा आहे माझी, कारण पालखीबरोबर सतत होतो मी. 3 वाजल्यापासून तर 6 वाजेपर्यंत कंटिन्यू मी पालखीच्या बरोबर होतो. आता पाठीमागं बॅकग्राऊंडला आवाज येतो म्हणून काय समजत नाही, थोड्या वेळाने मी बोलतो तुमच्याशी.